नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे आषाढ अमावस्या, ज्या अमावस्येला आपण दीपा अमावस्या असे पण म्हणत असतो. तर आपल्या घरामध्ये घराची प्रगती होत नसेल किंवा आपल्या घरामध्ये आपल्याला पितरांचा त्रास असेल म्हणजे पितृदोष असेल, त्यावेळेस मग आपल्याला पितृदोष आहे हे कसं समजायचं? तर आता घरामध्ये मुला मुलींचे विवाह जुळून येत नसतील किंवा मग घरामध्ये एखादा व्यक्ती आहे की ती व्यवसाय करते पण खूप प्रयत्न करते पण घरामध्ये पैसा टिकून येत नाही, सतत काय ना काय अडचणी येत असतात किंवा तुमचं एखादं काम आहे खूप दिवसापासून पण ते काम होत नाही, सतत त्यामध्ये पण अडथळे येत असतात. तर त्यावेळेस मग घरामध्ये त्या व्यक्तीला पितृदोष असल्यानंतर पण ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात, कारण की आपल्याकडून आपल्या पितरांच्या सेवा होत नाहीत. दररोज तर आपल्याला सगळ्या देवांच्या पण सेवा करणं होत नाही, पण मग पूर्वजांच्या पण सेवा आपल्याकडून घडत नसतात. त्यावेळेस मग आपल्याला आपण देवांच्या सेवा करणे हे सगळ्यात जास्त महत्त्वाचे समजत असतो. पण आपल्या घरामध्ये आपल्या पूर्वजांचा जर आपल्याला चांगला आशीर्वाद असेल, आपले पूर्वज जर तृप्त असतील, त्यांचा आशीर्वाद चांगला मिळाला असेल तरच मग आपल्या घरातील ज्या पण काही अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतात. आपण आपल्या पूर्वजांच्या सेवा करत नाही आणि खूप कष्ट करतो, पण त्याला जर आपल्याला पूर्वजांची साथ आपल्याला नसेल, त्यांचा आशीर्वाद आपल्याला चांगला नसेल तर त्यावेळेस मग आपल्या घरामध्ये ह्या ज्या अडचणी आहेत तर ह्या अडचणी घडत असतात. तर त्यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितरांची पूजा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते, कारण की या दिवशी आपण आपल्या पूर्वजांची सेवा केली, पूजा केली तर पितृदोष दूर होतो. म्हणून मग आपल्या घरामधील ज्या पण काय अडचणी आहेत तर त्या अडचणी पण दूर होतात. तर आपण कोणतंही काम करण्यासाठी हाती घेतलं तर त्यामध्ये सतत अड अडथळे निर्माण होत असतील तर मग त्या व्यक्तीला पितृदोष असल्यामुळे पण ह्या गोष्टी घडत असतात. त्यावेळेस मग अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक पितरांसाठी आपल्याला दीपदान करायचं आहे. तर हे दीपदान आपल्याला कुठे करायचं आहे तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला माहिती समजेल. तर अमावस्या म्हटलं की आपण आपल्या पूर्वजांचे तर स्मरण करतच असतो, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरातील सगळं म्हणजे घर आपलं पवित्र करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे, दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे, ज्यामुळे काय होईल की घरातील नकारात्मकता निघून जाते. तर मग हा दिवा आपल्याला जर तुम्हाला सकाळी दीपदान करणं झालं तर तुम्ही सकाळी करू शकता किंवा मग संध्याकाळी पण तुम्ही एक दीपदान करू शकता. जर नाही सकाळी झालं तर संध्याकाळी केलात तरीही हरकत नाही. त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, आता अमावस्या म्हटलं की आपल्याला सगळ्यात अगोदर आता बऱ्याच जणांना काय होतं की अमावस्या म्हटलं की भीतीचा दिवस असं डोळ्यापुढे येतं, पण अमावस्या म्हटलं की हा भीतीचा दिवस नसून आपण ज्या पण काही सेवा उपाय करत असतो तर त्याचं फळ आपल्याला अमावस्येच्या दिवशी सगळ्यात अगोदर मिळत असतं. तर आता जी आषाढ अमावस्या आहे तर त्याला आपण दीपा अमावस्या म्हणतो. तर बऱ्याच ठिकाणी त्या अमावस्येला गटार अमावस्या पण म्हणण्याची पद्धत आहे. गटार अमावस्या म्हणण्याचं त्यामागे पण एक कारण आहे, कारण की काय होतं की जी लोकं मांसाहार करायचे त्यांना मग या अमावस्येच्या दिवशी असा उल्लेख केला जातो. कारण ही जी अमावस्या आहे तर ही दीपा अमावस्या, गटार अमावस्या, आषाढ अमावस्या असे म्हणतात. कारण नंतर श्रावण महिना चालू होतो त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आणि मग भाद्रपद म्हणजेच की गणपती आणि नवरात्रीपर्यंत ही लोकं मग मांसाहार सेवन करत नाहीत, पूर्णपणे मांसाहार वर्ज्य करतात. त्यामुळे मग या अमावस्येचं गटार अमावस्या म्हणून अशा पद्धतीने उल्लेख केला जातो. तर मग आता आपण अशा वेगवेगळ्या पद्धतीने आषाढ अमावस्या साजरी करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. तर आपण दीपा अमावस्या म्हणत असतो. मग अमावस्येच्या दिवशी आपण काय करतो की घरातील सर्व दिवे घासून पुसून घेतात आणि नंतर मग सगळ्या देवांना आंघोळ वगैरे घालून देवघर स्वच्छ करून देवांची मनोभावे पूजा करून मग दिव्यांची पूजा केली जाते. आपल्या घरातील जेवढे सगळे दिवे असतील ते सगळे दिवे एकत्र करून त्या दिव्यांची पूजा केली जाते. मग काही ठिकाणी पणत्या वगैरे लावल्या जातात आणि कणकेचे जे दिवे आहेत तर ते कणकेचे दिवे पण लावून पूजा करण्याची पद्धत आहे. तर ही पद्धत मग प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळी पद्धत आहे. तर मग तुमच्या भागांमध्ये ज्या पद्धतीने मग ही अमावस्या साजरी करतात त्या पद्धतीने तुम्ही मग दीपा अमावस्या साजरी करू शकता. आता आषाढ आणि दीपा अमावस्येच्या दिवशी भगवान शिव, पार्वती, गणेश, कार्तिक स्वामींची पूजा करतात. जर आपली इच्छा असेल तर प्रत्येक महिला अमावस्येचा उपवास करत असतात. तर ही अमावस्या साजरी करत असताना अमावस्येला बऱ्याच महिला तुळशीला किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालण्याची पद्धत आहे. तर या दिवशी मग पुरणाचा नैवेद्य बनवून आपल्या पितरांना दाखवण्याची पद्धत आहे. तसंच मग पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य दाखवल्यामुळे पितर आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांना मुक्ती मिळून ते आपल्याला चांगला आशीर्वाद देतात. म्हणून मग तुम्ही जर नैवेद्य बनवलं नसेल तर अमावस्येच्या दिवशी हा शेवटचा दिवस असतो, म्हणून आवर्जून तुम्ही आजच्या दिवशी नैवेद्य बनवायचा आहे. त्याचप्रमाणे काय करायचं आहे आपल्याला, हे दीपदान करत असताना मग तुम्ही एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. आता त्यासाठी काय करायचं आहे, कणिक मळायचं आहे थोडंसं, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि एक चांगला असा मोठा दिवा आपल्याला बनवायचा आहे त्या कणकेचा. आता हा दिवा दोन तास तरी राहिलं पाहिजे. ज्यावेळेस आपण दिवा प्रज्वलित करू त्यावेळेस एवढं त्या दिव्यामध्ये तेल बसलं पाहिजे, अशा पद्धतीचा दिवा बनवायचा आहे. आणि जर तुम्हाला दिवा बनवणं शक्य झालं नसेल तर मग तुम्ही एखादी पंती वगैरे घेऊन पण हा दिवा एक दीपदान करू शकता. पण शक्यतो आजच्या दिवशी तुम्ही कणकेचाच दिवा बनवायचा आहे. आणि तो दिवा बनवून झाल्यानंतर त्या दिव्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही साधं तेल पण टाकू शकता. आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, कारण की काळे तीळ आपल्या पूर्वजांना सगळ्यात जास्त प्रिय आहेत. आणि पूर्वजांना ज्या गोष्टी प्रिय आहेत त्या जर आपण आजच्या दिवशी केल्या तर मग आपल्या घरातील कोणत्याही अडचणी दूर होतात. मग काळे तीळ टाकल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आपल्याला आणि प्लेटामध्ये तो दिवा ठेवायचा आहे आणि मग काळे तीळ टाकायचा आहे. आता हा दिवा कुठे लावायचा, तर हा दिवा तुमच्याकडे तुमच्या पूर्वजांचा फोटो असेल तर तुम्ही पूर्वजांच्या फोटो पुढे पण हा दिवा लावू शकता. जर फोटो नसेल तुमच्याकडे तर तुम्ही मग घरामध्ये देवघरापुढे लावलात तरीही चालेल. पण हा दिवा लावत असताना त्या आपण जो दररोज दिवा लावतो तो देवघरापुढे लावतो, थोडंसं अंतरावरती हा दिवा लावायचा आहे.
आणि या दिव्याचं तोंड आपल्याला दक्षिण दिशेकडे करायचं आहे, कारण की दक्षिण दिशेकडे पूर्वजांचा वास असतो असे म्हटले जाते, म्हणून दक्षिण दिशेकडे हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि दिवा लावल्यानंतर दिवा लावून झाल्यानंतर आपल्या पूर्वजांचं जर तुम्हाला नाव माहिती असेल तर पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील त्याबद्दल माफी मागायची आहे. आणि नंतर मग ओम, जर नाव माहिती नसेल तुम्हाला तर तुम्ही ओम पितृदेवताय नमः असा पण मंत्र म्हटलात तरीही चालेल. हा उपाय केल्यामुळे काय होतं की घरामध्ये कोणत्याही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होतात आणि आपण आपल्या पूर्वजांचं नामस्मरण केल्यामुळे पितर आपल्यावरती तृप्त होऊन आपल्याला चांगला आशीर्वाद मिळतो आणि आपल्या घरातील घरातील प्रत्येक व्यक्तींची प्रगती होण्यासाठी मदत होते. म्हणून मग अमावास्येच्या दिवशी पितरांसाठी आपल्याला अशा पद्धतीचं एक दीपदान आवर्जून करायचं आहे. तर मग नंतर ह्या दीपदा दिव्याचं काय करायचं, कणकेच्या दिव्याचं, तर तो दिवा मग रात्रभर ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला तो दिवा उचलायचा आहे तिथून आणि मग तुम्ही तुमच्या छतावरती ठेवू शकता, जेणेकरून पक्षी वगैरे खाऊन घेतील, किंवा मग तुम्ही एखाद्या झाडाखाली हा दिवा नेऊन ठेवू शकता जिथे की मुंग्या वगैरे खातील अशा पद्धतीने, कारण की मुंग्यांनी वगैरे खाल्लं तरी पण मग तुम्हाला पितर तृप्त होऊन मग त्यांचा आशीर्वाद मिळत असतो. तर मग अशा पद्धतीचा हा दिवा लावल्यामुळे ह्या सगळ्या अडचणी दूर होतात. तर मग पण आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की जिथे कुठे तुम्ही दिवा ठेवणार असाल तिथे कोणाचा पाय पडणार नाही अशा पद्धतीने मग अशा ठिकाणी तुम्ही हा दिवा ठेवायचा आहे. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.